दोन वर्षांच्या नोकरशाही अडथळ्यांना तोंड दिल्यानंतर गुजरातमधील Surat येथे ऐंशी दलित कुटुंबियांनी चौदा मे रोजी अमरोली येथील बॉम्बे कॉलनीतील आनंद buddha विहार येथे आयोजित एका कार्यक्रमात बौद्ध धर्म स्वीकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या समानतेच्या दृष्टिकोनाने आणि भगवान बुद्धांच्या शांत शिकवणीने प्रेरित झालेल्या या कुटुंबियांनी धर्मांतरणाचा अधिकार मिळवण्यासाठी सततच्या प्रशासकीय विलंबांवर मात केली. दलित हक्काचे समर्थन करणारी तळागाळातील संघटना समता सैनिक दलाने व्यवस्थेतील अडथळ्यांवर मात करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यामुळे हा सामाजिक न्याय आणि आत्मनिर्णयाचा ऐतिहासिक विजय ठरला. दोन हजार तेवीसमध्ये या लोकांनी पारंपरिक हिंदू पद्धतीमध्ये अंतर्भूत असलेल्या जाती आधारित भेदभावापासून मुक्तता मिळवण्यासाठी औपचारिकपणे बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी अर्ज सादर केले, तेव्हा प्रवास सुरू झाला. गुजरातच्या नियमानुसार धर्मांतर अर्ज फॉर्म एका महिन्याच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी पडताळून मंजूर केले पाहिजेत. तथापि ही प्रक्रिया दोन वर्षांपेक्षा जास्त काळ विलंबाने अडकली होती. सहा महिने आम्ही कागदपत्रांमध्ये अडकलो होतो, त्यानंतर मंजुरीपत्रे देणे रखडले होते, असे एका समता सैनिक दलाच्या प्रतिनिधीने सांगितले. गुजरातमध्ये समता सैनिक दल आणि इतर बहुजन संघटनांनी दाखल केलेले अंदाजे चाळीस पन्नास हजार असेच अर्ज प्रलंबित आहेत. सामान्य कारणांमध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता, अधिकाऱ्यांच्या बदल्या किंवा अर्ज अपूर्ण कागदपत्रे यांचा समावेश आहे, ज्यामुळे अर्जदारांना सरकारी कार्यालयांमध्ये वारंवार भेटी द्याव्या लागतात. या अडचणींमुळे थकलेले अनेकजण अंतिम टप्पा फॉर्म सी पूर्ण करण्यात अयशस्वी होतात. या संघर्षाचा कणा म्हणून सुरतमध्ये समता सैनिक दल उदयास आली. सततचे फोन कॉल, भेटी आणि बारकाईने पाठपुरावा करून त्यांनी दबाव कायम ठेवला. विलंब जसाजसा वाढत गेला तसेतसे समता सैनिक दलाने त्यांचे प्रयत्न वाढवले. गेल्या आठवड्यात त्यांनी अधिकाऱ्यांना कडक अल्टिमेटम दिला, अर्ज मंजूर करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर निषेध करू. या धाडसी भूमिकेमुळे प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडले गेले आणि प्रलंबित अर्जांना मंजुरी देण्यात आली. चौदा मे रोजी आनंद buddha विहार येथे एका भावनिक समारंभासाठी कुटुंबीय एकत्र आली. त्यांनी बुद्धवंदना म्हणत बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचा पुनरुच्चार करत असताना वातावरण मुक्ती आणि आशेच्या भावनेने गुंजले. हा कार्यक्रम केवळ एक धार्मिक टप्पा नव्हता, तर जातीच्या अत्याचाराचा एक शक्तिशाली नकार होता, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक समतेच्या आव्हानाला प्रतिध्वनित करत होता. आनंद साजरा करणाऱ्यांमध्ये सुरतमधील एका हिऱ्याच्या कारखान्यात मशीन ऑपरेटर आणि समता सैनिक दल सदस्य मयुराज नाग याचाही समावेश होता. दोन हजार एकोणीसमध्ये धर्म स्वीकारणाऱ्यांना मयुराजने सांगितले की दोन हजार तेवीस अर्जांपैकी एकशे दहा अर्ज आता मंजूर झाले आहेत, ज्यामध्ये नवीन ऐंशी अर्जांचा समावेश आहे. त्याचा स्वतःचा प्रवास या मार्गाची परिवर्तनीय शक्ती प्रलंबित करतो. आठ वर्षांपूर्वी मी हरवलो होतो. धूम्रपान करणे, गुटखा चावणे, माझ्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करणे. तो म्हणाला, दोन हजार सतरामध्ये समता सैनिक दलाला भेटलो आणि बाबासाहेबांबद्दल जाणून घेतल्याने मी बदललो. मी माझ्या सवयी सोडल्या, माझ्या पालकांची काळजी घेऊ लागलो आणि मला उद्देश मिळाला. मयुराजची पत्नी अस्मिता, जिच्याशी त्याने चार वर्षांपूर्वी त्याच्या कुटुंबियांच्या आशीर्वादाने प्रेमविवाह केला होता, तिनेही बौद्ध धर्म स्वीकारला. आमच्या प्रेमसंबंधात मी तिला बौद्ध शिकवणी समजावून सांगितल्या, तिला समजले आणि आता आमचे कुटुंब साधेपणाने आणि आनंदाने जगते. मयुराज म्हणाला, मला समुदायात एक नवीन आधार वाटतो. लोक आता मला भाई म्हणतात, पण ते आदराने म्हणतात. मी बोलतो तेव्हा ते ऐकतात आणि ते फक्त बौद्ध धर्मामुळेच. तीस वर्षीय शाळेतील शिक्षिका आणि समता सैनिक दलाच्या झलकारी ब्रिगेडची सदस्य चंद्रिका शाक्य गेल्या दशकांपासून बौद्ध धर्माचे पालन करत आहे. तिच्या नवजात बाळामुळे तिला बाहेर येता येत नसले तरी ती म्हणाली, महिला सक्षमीकरणासाठी मी वचनबद्ध आहे. मी दलित वस्त्यांना भेट देते, आणि महिलांना बाबासाहेबांच्या समानतेच्या लढ्याबद्दल सांगत असे. चंद्रिका शाक्य म्हणाली, आम्ही बौद्ध धर्माला प्रथम प्राधान्य देत नाही. आम्ही त्यांची कहाणी सांगतो आणि लोकांना भेदभावापासून बाहेर पडण्याचा हा मार्ग दिसतो. चंद्रिकाच्या कुटुंबालाही आर्थिक फायदा झाला आहे. आम्ही होळी किंवा दिवाळीसारख्या सणांवर खर्च करणे बंद केले. मिठाई नाही, पूजा साहित्य नाही. ते पैसे आता आमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी जातात. प्रशासकीय विलंब धार्मिक धर्मांतराला, विशेषतः बौद्ध धर्माला व्यापक विरोध दर्शवतो, जो हिंदू धर्माच्या जातीय पदानुक्रमाला आव्हान देतो. समता सैनिक सदस्याचा आरोप आहे की पारंपरिक संरचना जपण्यासाठी ही व्यवस्था जाणूनबुजून धर्मांतराला अडथळा आणते. बौद्ध धर्मात कोणतेही विधी किंवा जातीय विभाजन नाही, जे जुन्या पद्धतींना धोका निर्माण करते. एका समता सैनिक सदस्याने स्पष्ट केले आहे की विलंब लोकांना थकवण्यासाठी आहे, परंतु आम्ही ते होऊ देणार नाही. दोन हजार सहामध्ये राजकोटमध्ये पन्नास दलित कार्यकर्त्यांनी स्थापन केलेली समता सैनिक दल ही सामाजिक असमानता दूर करण्यासाठी आणि मानवीय समाज निर्माण करण्यासाठी समर्पित आहे. पदानुक्रमांना नकार देऊन प्रत्येक सदस्य हा स्वयंसैनिक आहे. समता सैनिक दल ग्रामीण भागात चिंतन शिबिरे आयोजित करते, जेणेकरून उपेक्षित समुदायाला त्यांच्या हक्कांबद्दल शिक्षित केले जाऊ शकेल. त्यांचे ध्येय दोन हजार अठ्ठावीसपर्यंत वीस दशलक्ष आदिवासी लोकांना बौद्ध धर्मात परत आणणे आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत दिल्ली, कोलकाता, बेंगळुरू, भोपाळ आणि मुंबईसारख्या शहरांमध्ये आंबेडकर जयंतीनिमित्त सामूहिक धर्मांतर कार्यक्रमाचे नियोजन आहे. समता सैनिक दल संविधानिक अधिकारांबद्दल जागरूकता निर्माण करून आणि हिंदू धर्मातील विभाजनकारी कर्मकांडांचा पर्दाफाश करून समुदायांना सक्षम बनवते, असे एका वरिष्ठ सदस्याने नाव न घेता सांगितले. आम्ही लोकांना त्यांचे भविष्य स्वतः घडवण्यास प्रोत्साहन करतो. बौद्ध धर्म जात आणि कर्मकांडांना नकार देऊन भेदभाव करणाऱ्या प्रथा नष्ट करण्याचा मार्ग म्हणून पाहिला जातो, जो समता सैनिक दलाच्या समानतेच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे.